सर्व मान्यवरांचे मी इथं स्वागत करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना इथं जेवढे उपस्थित आहे, व्यापारी आघाडी एक भाज भारतीय जनता पार्टीचा एक घटक आहे हे अजूनपर्यंत कोणाला माहिती नव्हतं. आणि आणि आम्हाला प्रशांतजी मुक्ता यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी आमची ही व्यापारी आघाडी टीम पूर्ण सेट करून दिली. तसंच मध्ये पक्षामध्ये एकदम सक्रिय राहिलेलो आहे व्यापारी आघाडीच्या. आणि व्यापारी आघाडीतर्फे आम्ही बरेचसे निवेदन दिले. व्यापाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, आता गाळेधारकांचं आपण निवेदन दिलं त्यामध्ये, त्याच्यानंतर लगेच गाळेधारकांना म्हणजे म्हणजे वरती पण सत्ता आहे आपली, तर या समस्या आपण सोडवल्या पाहिजे. जिथं समजा पाच बाय पाच पाचचे गाळे आहेत तिथं तिथं तुम्ही दोन हजार तीन हजार रुपये भाडं घ्यायचं, तिथं नरेटिव्ह जातो व्यापाऱ्यांमध्ये. मध्यंतरी आमच्या सराफ बाजारात एक वर्मा त्यांचं दुकान फुटलं होतं, तर आम्ही वेळोवेळी इथं पिया पिया साहेब आहेत कोतवालीचे, वेळोवेळी त्यांना निवेदन दिलं की तुम्ही हे इथं जी सराफ बाजारात पोलीस चौकी असून ती सुरू नाही आहे, मग आम्हाला नेहमी उडवाउडवीचे उत्तर देण्यात येतात. त्या अनुषंगाने तुम्ही सगळ्यांना विनंती माझी, मोहिते साहेब तुम्ही आम्हाला पाठबळ द्या. आम्ही म्हणजे प्रत्येक ह्याच्यात सक्रिय राहणारे कार्यकर्ते आहेत. परत तुम्हाला जे समाजकंटक आहेत ते बघा, समाजकंटकांनी काय केलेलं आहे, सराफ बाजार असेल किंवा एम जी रोड असेल, बिनधास्त आपल्या हातगाड्या लावतात. वेळोवेळी आमदार साहेबांनी पण प्रश्न उपस्थित केला, पण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कोणी पण एक कार्यकर्ता दिसत नाही की हा तिथं हा प्रश्न उपस्थित करेल आणि व्यापाऱ्यांमध्ये एक आपल्या विषयी काहीतरी भावना होईल की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पण आपल्यासाठी लढतायत, असं कधीच होत नाही. बर, आता महिला भगिनी आपल्या बाजारपेठेत वस्तू खरेदी करण्यासाठी येत असतात, त्यांच्यासाठी आपण <clears throat> शौचालय आहे का, सार्वजनिक शौचालय आहे, या ही पण जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. बर, मोची गल्लीमध्ये जिथं शौचालय आहे तिथं ह्या समाजकंटक लोकांनी तिथं आपले गाळे बांधलेले आहेत, त्याची पण आपण एक दखल घेतली पाहिजे. आणि महेशजी, निस्ता आपल्या प्रत्येक कार्यक्रम आपण करतो, उपस्थित राहतो, हजेरी लावतो, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी, पण आपण व्यापारी लोकांना पाठबळ द्या. आम्ही रस्त्यावर उतरण्याची पण ताकद ठेवतो साहेब.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला पाठबळ द्या. निश्चित व्यापाऱ्यांमध्ये आम्ही अजून पोहोचू, व्यापाऱ्यांच्या समस्या आम्ही जाणून घेऊ आणि जास्तीत जास्त व्यापाऱ्यांचा प्रश्न सोडवायचं काम या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही करत राहू. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.